नमस्ते एव्हरीवन, मी doctor Sunita, life coach, life balancing, Ho'oponopono healer आणि लॉ ऑफ अट्रॅक्शन कोच, की मी तुम्हाला मदत करणार आहे तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी, ड्रीम पूर्ण करण्यासाठी. आज आपण बघतो की खूप साऱ्या लोक टेक्निक यूज करताय, खूप सगळे स्वप्नही लोकांनी पूर्ण केलेले आहे, पण काही लोकांना असं वाटतं की माझ्या बाबतीत हे होत नाही किंवा कुठंतरी मी कमी पडतो. तर काही गोष्टी आहे मित्रांनो, त्या तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे. हे सगळं करत असताना आपल्याकडे एक कोच असणं गरजेचं आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये किंवा प्रत्येक गोष्ट जेव्हा आपण शिकत असतो तेव्हा आपल्याला कोणीतरी शिकवून आणि आपल्याकडनं करून घेत असतं, ती एक गोष्ट आहे. दुसरी गोष्ट आहे की आपल्याला मोस्टली चार गोष्टींवर काम करणं गरजेचं गरजेचं आहे जेव्हा आपण स्वतःला अपडेट करतो. तर पहिली गोष्ट आहे, जे चार ज्या गोष्टी आहेत त्या सुरुवातीला जाणून घेऊया की आपण त्या F T B A F T B A म्हणजे काय, की आपली ज्या फिलिंग आहे की आपल्या भावना ज्या आहेत तर त्या आपल्या भावना कशा काम करतात, फिलिंग आपल्या कशा काम करतात आणि जे काही आपले ड्रीम्स आहे, जी काही लाईफ आहे, जे काही आपले रिलेटिव्ह आहे, जे काही पैसा जे आपल्याला पाहिजे तर त्याच्यावर आपल्या फिलिंग कशा आहेत त्या खूप महत्त्वाच्या. सेकंड गोष्ट आहे की आपला बिलीव काय आहे, आपला विश्वास काय आहे. की आपण जर म्हणतो की नाही पैसा कमवणं अवघड आहे तर आपला हा बिलीव आहे, असे भरपूर सारे रॉंग बिलीव आपण आपल्या बाबतीत ठेवलेले आहे. तर ह्या रॉंग बिलीवमुळं पण आपण आपल्या स्वप्नांपर्यंत पूर्ण जाऊ शकत नाही. नंतर आपले थॉट, जे काही आपले फिलिंग असतात तसेच आपले थॉट असतात. बऱ्याच जणांनी बघितलं असेल, जर तुमच्या आज गुड फिलिंग आहे, वाव फिलिंग आहे, तुमच्यामध्ये कोणीतरी मोटिवेशन टाकलं तर तुमच्याकडे थॉट छान येणार. पण अशी काहीतरी घटना झाली की जी तुम्हाला बॅड फील करते, तुमच्या ॲटोमॅटिकली तुमचे थॉट पण त्याच सर्कलमध्ये जाणार. आणि चौथं आणि महत्त्वाचं जे आहे की ते ॲक्शन खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण कुठलीही गोष्ट करायची, जोपर्यंत आपण ॲक्शन घेत नाही तो तोपर्यंत ती पूर्ण होत नाही. आपण थॉटमध्ये तर भरपूर सारखं ठरवतो, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, पण आपल्याला ते अस्तित्वात आणायचं असेल तर त्यासाठी ॲक्शन घ्यावं लागतं. मग छोट्या छोट्या ॲक्शन आपण घेणं गरजेचं. तर मित्रांनो, आपण त्या ॲक्शन डेली लाईफमध्ये कसे घेऊ शकता, तर छोटे छोटे गोल सेट करा, जेणेकरून एक सिम्पल गोल आहे की तुम्हाला पहाटे पाच वाजता उठायचंय, तर हा गोल तुम्ही किती दिवस नेऊ शकता पुढे ते ठरवायचं. आणि ह्याच्यासाठी प्रत्येक गोलला तुम्हाला तुमचं व्हाय विचारायचं की मी हे का करतोय, कशासाठी करतोय. प्रत्येक गोष्टीला जेव्हा तुम्ही व्हाय करताल ना तेव्हा तुमच्या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला मिळाला. तर मग पहाटे पाच वाजता उठायचंय, तुम्हाला का उठायचंय, व्हाय उठायचंय, तुम्हाला ड्रीम पाहिजे, तुम्हाला ही गाडी पाहिजे, ती व्हाय का तुम्हाला पाहिजे ते तुम्ही डिटेलिंग करू शकता, ते लिहून काढू शकता की याच्याने तुम्हाला काय मिळणार आहे, काय गोष्ट अशी केल्याने तुम्हाला मिळणार, तुम्हाला व्हाय का तुम्हाला असं पाहिजे. प्रत्येक गोष्टीला तुम्ही व्हाय विचारा, जेणेकरून तुमचं ड्रीम तुमच्यासाठी असं वाटेल की येस, हे माझ्यासाठी महत्वाचं आहे. मग छोट्या छोट्या गोलमधून स्वतःला डेली अपडेट करत जा, डेली व्हर्जन, आणि छोटे छोटे अफर्मेशन देऊन आपण स्वतःशी कॉन्टॅक्ट करू शकतो. पण छोटे आज तुम्ही दोन तीन अफर्मेशन तुमच्यासाठी ठेवू शकता. Just I am born lucky, मी नशीबवान आहे, मी खुश आहे, मी हेल्दी आहे. जे काही तुम्हाला असं वाटतं की दोन ते तीन तुम्हाला अफर्मेशन बनवायचे आहे आणि दिवसभर तुम्हाला ते स्वतःला सांगायचे. बघा, कळत न कळत आपण कितीतरी सेल्फ टॉक करत असतो. आपण जगभरात जेवढं बोलत नाही किंवा इतरांशी जेवढं बोलत नाही तेवढं स्वतःशी बोलत असतो. आणि ह्या स्वतःच्या बोलण्यामधून तुम्ही तुम्हाला अफर्मेशन देऊ शकता. अफर्मेशन तुम्हाला माहिती आहे मित्रांनो कसे काम करता, एक स्लो पॉयझनिंग सारखे काम करता. म्हणजे हळूहळू हळू आपण जे स्वतःला सांगतोय की येस मी मिलेनियर आहे, मी बिलेनियर आहे, मी खुश आहे, मी हेल्दी आहे, ज्या तुमच्या क्षेत्रामध्ये तुम्हाला आहे तर तुमचं अफर्मेशन बनवून घेऊ शकता. काय तुम्हाला अफर्मेशन पाहिजे तुमच्या लाईफनुसार, तुमच्या करिअरनुसार, तशा प्रकारचं एक तुम्हाला अफर्मेशन सांगेल की तुम्ही एक अफर्मेशन करू शकता की मी day by day better and better होतोय, मी दररोज अपडेट होतोय, म्हणजे मी दररोजच्या दररोज नवीन व्हर्जन माझं होतंय, मी डे बाय डे आणि प्रत्येक वेळेला प्रत्येक दिवशी मी स्वतःला अपडेट करतो. किंवा जे तुम्हाला असं वाटतंय की मला हे अफर्मेशन गुड फिलिंग देतंय, छान फिलिंग देतं, ते तुम्ही अफर्मेशन म्हणू शकता. तर सुरुवातीला म्हणा मी खूप खुश आहे, मी खूप खुश आहे. खुश असणं म्हणजे happy, I am happy soul. तर स्वतःला सारखं सारखं म्हणत राहा. याच्याने होईल काय की तुमच्यामध्ये त्या गोष्टीची फ्रिक्वेन्सी आहे ती एंटायर करायला लागेल. हळूहळू तुम्हाला सुरुवातीला सांगावं लागेल सबकॉन्शियस माइंडला मी खुश आहे, मी का खुश आहे. आणि जर तुम्हाला हे जमत नसेल तर तुमचं जी सिच्युएशन आहे आत्ता सध्या, तर ती सिच्युएशन घ्या तुम्ही आणि समजा तुमचा जो काही ब्रेकडाऊन चालू आहे, समजा हेल्थमध्ये ब्रेकडाऊन चालू आहे सध्या, हेल्थ वेल्थमध्ये ब्रेकडाऊन चालू आहे की तुमच्या करिअरमध्ये ब्रेकडाऊन चालू आहे, तर तो तुम्ही सो सोबत घ्या आणि ह्या जो ग्लॅड गेम आहे, जी काही तुम्हाला खुशी फील करायची त्याच्यापेक्षा मोठा काही अजून होऊ शकतं का बॅड तुमच्यासोबत जर अनुभव. मग आज जर तुम्हाला असं वाटतं की हेल्थचं छोटासा काही चॅलेंज आलंय, तुमचं पाय दुखतोय, तो बरं झाला ना, एवढंच आहे, याच्यापेक्षा मोठं तर नाही, आपण जिवंत तर आहोत, हॉस्पिटलला तर नाही, तर तुम्ही आपण ह्या याला एक लाईफलाईन वापरून स्वतःला खुशी देऊ शकतो आणि स्वतःला सांगू शकतो, मोठा सिच्युएशन क्रिएट करून म्हणू शकतो की मी खुश आहे. हा जो गेम आहे एका डिझनीच्या पॉलियाना मूवीमध्ये वापरलेला आहे आणि ह्या गेममध्ये भरपूर लोकांनी तो the glad game स्वतःला सांगून खेळून स्वतःला हील केलेला आहे. तर सिम्पल प्रॅक्टिस आहे, छोट्या छोट्या प्रॅक्टिस आहे, स्वतः करत जा. आणि असं वाटतंय तुम्हाला की मला चेंज करायचं, मला एनर्जी लेवलवर चेंज करायचं, तर हे स्वतः तुम्हाला या प्रोसेसमधून जायचंय. जसं F T F T B A म्हणजे तुमचं बिलीव तुम्हाला बदलायचे आहे, तुमचे फिलिंग तुम्हाला चेंज करायचे आहे, तुम्हाला थॉट, तर हे एकदम होणार नाही. तर ह्या गोष्टी प्रोसेसने होता, हळूहळू होता. तुम्ही म्हणताल की नाही मला किती मी विचार करतो पॉझिटिव्ह राहायचं, निगेटिव्ह का जातं, कारण आपलं माइंडसेटच असं बनवलं आहे की निगेटिव्ह पटकन कॅच केलं तर मग त्याच्यासाठी तुम्हाला ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस आहे, thank you practice, जे तुम्ही आहात, जे तुमच्याकडे आहात त्यासाठी तुम्ही thanks करायला. किमान तुम्हाला दररोज दहा गोष्टी लिहून काढायच्या आहे की ज्या तुमच्यासाठी ब्लेस आहे आणि आशीर्वाद आहे. जो मॅजिक बुकचा पहिला लेसन आहे काउंटर ब्लेसिंग, म्हणजे तुम्हाला दहा गोष्टी लिहायच्या आहे आणि ही प्रॅक्टिस खूप लोकांनी केलेली आहे आणि खूप लोक करतात. हे रात्री तुम्ही झोपताना करू शकता, सकाळी करू शकता. दहा अशा गोष्टी तुम्हाला रोज नवीन लिहायच्या आहे, जसं की तुमच्याकडे गाडी आहे, घर आहे, तुमचं शरीर छान आहे, मुलं आहे, परिवार आहे, टू व्हीलर आहे, फोर व्हीलर आहे, त्या सगळ्या गोष्टीसाठी तुम्ही कृतज्ञ. आणि ते लिहिण्याची पद्धत अशी आहे मित्रांनो, जेव्हा तुम्ही ती लिहिताल की यस मी कृतज्ञ आहे की माझ्याकडे फोर व्हीलर गाडी आहे, त्याचं कारण सहित लिहा. जेव्हा तुम्ही कारण देता ना तेव्हा ती गोष्ट स्ट्रॉंगली होते. जर तुम्ही त्याला कारणासहित सांगता की माझ्याकडं घर आहे कारण मी राहू शकतो, मी शांतपणे झोपू शकतो, मी पीसफुली माझ्या मर्जीप्रमाणे राहू शकतो, जे तुमचं कारण आहे ते लिहा. आणि असे दहा तुम्ही कंटिन्यू लिहा आणि बघा महिन्याभरात वीस दिवसात तुमच्यामध्ये काय परिवर्तन होत आहे त्या ग्रॅटिट्यूडच्या पॉवरने. आणि ही पॉवर आहे ना ती खूप सुंदर अशी काम करते. याची ट्वेंटी एट दिवसाची प्रॅक्टिस आहे की ती खूप खूप डीपली करू शकतो. तुम्हाला असं वाटतंय विशेष माझ्या क्षेत्रात इथं जास्त ब्रेकडाऊन नाही तर तिथं ही प्रॅक्टिस तुम्हाला वाढवायची. कशी ते येणार आहे व्हिडिओमध्ये मी सांगणारच आहे, तुम्हाला शिकवणार आहे. त्यासाठी चॅनल जे आहे ना सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला तुम्ही टच करून ठेवा आणि कनेक्ट राहा. कनेक्ट राहणं गरजेचं आहे. जर तुम्ही कनेक्ट असाल तर नेक्स्ट तुम्हाला मिळेल जाईल. तर भरपूर व्हिडिओ आहे, भरपूर काही मोटिवेशन आहे, पण एका गोष्टीला एका कोचला जेव्हा आपण सरेंडर करतो आणि तो भाव व्यक्त करतो आपल्याला पाहिजे ते. आणि मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला स्वतःला डिटॉक्स कसं करायचं, निगेटिव्हिटीपासून दूर कसं ठेवायचं आहे. तर नक्कीच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा. Thank you. इथपर्यंत जर ऐकून घेतलं तर मनापासून धन्यवाद. आणि खरंच तुमच्या लाईफमध्ये परिवर्तनाची वेळ आहे, डिव्हाइन टाईम तुमच्यासाठी आहे नक्कीच. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन मोटिवेशन, नवीन नॉलेज आणि नवीन इम्प्लिमेंटसाठी. Thank you.